नमस्कार. बोर्डाच्या परीक्षेची तयारी एकदम जोरात सुरू असेल हो ना? चला तर मग आज आनुवंशिकता आणि उत्क्रांती या धड्याची एक मस्त आणि जलद उजळणी करूया. आपण सगळे महत्त्वाचे मुद्दे अगदी सोप्या भाषेत आणि पटकन समजावून घेणार आहोत, जेणेकरून परीक्षेत काहीही अडचण येणार नाही. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आनुवंशिकता म्हणजे नेमकं काय त्याची ओळख करून घेऊ. मग जनुकांचं कार्य कसं चालतं, म्हणजे तो सेंट्रल डोगमा काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर आपण बघू उत्क्रांतीची प्रक्रिया, म्हणजे सजीवांचा क्रमविकास कसा झाला आणि सगळ्यात शेवटी ह्या उत्क्रांतीला सिद्ध करणारे ठोस पुरावे कोणते आहेत यावर नजर टाकू. चला तर मग सुरू करूया. ओके, तर आपला पहिला भाग आहे आनुवंशिकता एक ओळख. खरं तर हाच तो पाया आहे ज्यावर आपण उत्क्रांतीची संपूर्ण संकल्पना समजून घेणार आहोत. आता बघा, एक अगदी सोपा प्रश्न आहे. एका पिढीतले जैविक गुणधर्म जनुकांमार्फत पुढच्या पिढीत जातात, बरोबर? तर ह्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो, जरा आठवून बघा. अगदी बरोबर. यालाच म्हणतात आनुवंशिकता, म्हणजे एका पिढीतील जैविक लक्षणं जनुकांमार्फत पुढच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया. सोपं आहे नाही का? पण हे सगळं आपल्याला एका दिवसात कळलेलं नाहीये. यामागे अनेक शास्त्रज्ञांची मेहनत आहे. बघा, अठराशे शहाऐंशीमध्ये ग्रेगर Mendel यांनी आधुनिक जनुकीय शास्त्राचा पाया रचला. मग एकोणीसशे एकमध्ये ह्युगो the Reeves यांनी उत्परिवर्तन सिद्धांताने अचानक होणाऱ्या बदलांमागचं कारण स्पष्ट केलं. त्यानंतर एकोणीसशे दोनमध्ये वॉल्टर सटन यांनी नाकतोड्याच्या पेशींमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या पाहिल्या आणि अखेरीस एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये एव्हरी, मॅक्लिओड आणि मॅकार्थी यांनी हे सिद्ध केलं की DNA हेच आनुवांशिक सामग्री आहे. पुढे एकोणीसशे एकसष्टमध्ये फ्रान्सवा जॅकॉब आणि जॅक मोनोड यांनी प्रथिन संश्लेषणाची प्रतिकृती मांडली. केवढा मोठा आणि रंजक प्रवास आहे हा! ठीक आहे, आनुवंशिकता म्हणजे काय हे तर आपल्याला कळलं. पण मग ही जनुकं नक्की काम कसे करतात? ही माहिती एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जाते कशी? याचं उत्तर आहे सेंट्रल डोगमामध्ये. चला पाहूया आपला पुढचा भाग. सेंट्रल डोगमा ऐकायला खूप जड शब्द वाटतो, पण संकल्पना खूप सोपी आहे. असं समजा की डीएनएकडे आपल्या शरीराची सगळी माहिती आहे. म्हणजे डीएनएच्या माध्यमातून आर एन एद्वारे प्रथिनं तयार केली जातात. यालाच सेंट्रल डोगमा म्हणतात. ही एक प्रकारची वन वे प्रोसेस आहे. आणि ही प्रथिनं तयार होण्याची प्रक्रिया आहे ना, ती मुख्यत्वे तीन टप्प्यांमध्ये होते. पहिला आहे प्रतिलेखन, दुसरा आहे भाषांतरण आणि तिसरा आहे स्थानांतरण. चला, एक एक करून हे टप्पे पटकन समजून घेऊया. तर पहिला टप्पा प्रतिलेखन म्हणजेच ट्रान्स्क्रिप्शन. इथे काय होतं? डीएनएवर जी जनुकीय माहिती असते त्यानुसार एक एम आर एन एचा रेणू तयार होतो. म्हणजे डीएनएमधल्या माहितीची एक छोटीशी कॉपी तयार केली जाते, जी पेशी केंद्रकातून बाहेर तडू शकते. अगदी सोपा आहे ना? आता ही एम आर एन एची कॉपी पेशीद्रव्यात येते आणि इथे सुरू होतो पुढचा खेळ.
रायबोझोम या एम आर एन एच्या धाग्यावरून पुढे सरकतो. तो काय करतो, तर प्रत्येक तीन न्यूक्लिओटाईडचा जो गट असतो ना, ज्याला आपण ट्रिपलेट कोडॉन म्हणतो, तो वाचतो. याला म्हणतात भाषांतरण. आणि जसा जसा तो कोडॉन वाचतो त्यानुसार टी आर एन ए योग्य ॲमिनो आम्ल घेऊन येतो. मग रायबोझोम हे ॲमिनो आम्ल एकमेकांना जोडत जातो आणि पुढे सरकत राहतो. याला म्हणतात स्थानांतरण. असं करत करत प्रथिनांची एक लांब लचक साखळी तयार होते. पण कधीकधी काय होतं, या कॉपी पेस्टच्या प्रक्रियेत छोटीशी गडबड होते. जनुकांमधला एखादा न्यूक्लिओटाईड आपली जागा बदलतो. हा बदल अगदी किरकोळ असू शकतो किंवा कधीकधी खूप मोठा असू शकतो. या अचानक होणाऱ्या बदलालाच उत्परिवर्तन किंवा म्युटेशन म्हणतात. आणि गंमत म्हणजे हाच बदल पुढे उत्क्रांतीचा पाळा ठरतो. तर या जनुकीय बदलांमुळेच सजीवांमध्ये विविधता येते आणि जेव्हा हे बदल पिढ्यानपिढ्या होत राहतात तेव्हा उत्क्रांती घडते. चला तर मग आता आपल्या तिसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया, उत्क्रांती. तर उत्क्रांती म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दात सजीवांमध्ये अत्यंत हळू गतीने आणि क्रमाने होणारा बदल म्हणजे उत्क्रांती. ही काही एका दिवसाची किंवा एका वर्षाची प्रक्रिया नाही. ही कोट्यावधी वर्षांपासून चाललेली एक अखंड प्रक्रिया आहे, ज्यामुळे आज आपण इतकी विविधता बघतो. आणि ही उत्क्रांती घडते कशी? तर नैसर्गिक निवडीच्या तत्वामुळे. म्हणजे काय, तर सर्व्हायव्हल ऑफ the fittest. जे सजीव बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यासाठी सगळ्यात जास्त सक्षम असतात तेच टिकतात आणि आपली पुढची पिढी निर्माण करतात. आणि या प्रक्रियेतूनच हळूहळू नवीन प्रजाती तयार होत. पण उत्क्रांती झाली हे आपण म्हणतोय, पण याला काही पुरावा आहे का? तर हो, शास्त्रज्ञांकडे या सिद्धांताला सिद्ध करणारे अनेक ठोस पुरावे आहेत आणि हे पुरावे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. चला त्यावर एक नजर टाकूया. हे पुरावे अनेक प्रकारचे आहेत, जसे की बाह्यरूपिकीय पुरावे, शरीरशास्त्रीय पुरावे, अवशेषांगे, पुराजीवविषयक पुरावे म्हणजेच जीवाश्म, जोडणारे दुवे आणि भ्रूणविज्ञान विषयक पुरावे. आपण ह्यातले काही महत्त्वाचे पुरावे बघूया. आता हे बघा, किती इंटरेस्टिंग आहे. मानवाचा हात, बैलाचा पुढचा पाय, देवमाशाचा पर आणि वटवाघळाचा पंख या सगळ्यांची कामं किती वेगळी आहेत नाही का? पण जर आपण त्यांच्या आतल्या हाडांची रचना बघितली तर त्यात कमालीचं साम्य आहे. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की या सगळ्यांचा पूर्वज कोणीतरी एकच असला पाहिजे. उत्क्रांतीचा आणखी एक जबरदस्त पुरावा म्हणजे अवशेषांगे किंवा वेस्टिजियल ऑर्गन्स. म्हणजे काय, तर सजीवांच्या शरीरातील असे अवयव जे ऱ्हास पावलेले आहेत, ज्यांचा आज काहीही उपयोग नाही, पण तेच अवयव दुसऱ्या सजीवांमध्ये मात्र उपयुक्त असतात. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आपल्या शरीरातील आंत्रपुच्छ म्हणजेच अपेंडिक्स.
आपल्याला याचा काहीही उपयोग नाही, पण रेवंत करणाऱ्या प्राण्यांसाठी मात्र हाच अवयव पचनासाठी खूप महत्त्वाचा असतो. याचाच अर्थ आपल्या पूर्वजांमध्ये कधीतरी तो कार्यरत होता. आणखी एक उदाहरण म्हणजे कानाची पाळी हलवणारे स्नायू. आपल्याला त्याचा काही उपयोग नाही, पण माकडांसारख्या प्राण्यांना मात्र कान हलवण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. आणि हो, माकडहाड म्हणजेच कॉक्सिक्स हे तर आपल्या शरीरात असलेल्या शेपटीचा उरलेला अवशेष आहे. हा आपल्या उत्क्रांतीच्या प्रवासाचा एक जिवंत पुरावाच आहे, नाही का?
तर मग ह्या सगळ्या पुराव्यांवरून आपण काय म्हणू शकतो? आपण म्हणू शकतो की भिन्न रचना आणि कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती आणि प्राण्यांचा हळूहळू आणि क्रमशः झालेला विकास म्हणजेच उत्क्रांती.
तर आज आपण आनुवंशिकता आणि उत्क्रांतीचा भूतकाळ आणि वर्तमान पाहिला. पण जाता जाता एक प्रश्न, मानवी उत्क्रांतीचा पुढचा टप्पा काय असेल? काय वाटतं? जरा विचार करून बघा यावर. तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.